शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकालाचा मुहूर्त ठरला. बुधवारी दुपारी 4 वाजता लागणार निकाल, सूत्रांची माहिती. धनुष्यबाण आमच्याकडेच राहणार, शत्रूंचा नायनाट करू, एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल. ठाकरेंची मशाल विझलेली, उजेड पडणार नसल्याचाही लगावला टोला. जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात. अकोल्यातून वंचितनंच लढावं, संजय राऊतांची ऑफर. लढायचं त्यांनी लढावं, मी मात्र मदत करेन, आंबेडकरांचं प्रत्युत्तर. फडणवीसांच्या गळ्यात दिल्लीतील गुलामीचा पट्टा, फडणवीसांच्या टीकेला राऊतांचं उत्तर. 2024 साली नाटकच करावं लागणार असल्याचाही लगावला टोला. दक्षिण मुंबईतील जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गट आमनेसामने, काँग्रेससोबत अधिकृत चर्चा नाही, मिलिंद देवरांच्या टीकेला राऊतांचं उत्तर, तर अरविंद सावंतांचा बळी घेतल्याचा नितेश राणेंचा आरोप. मराठा ओबीसी वादामागे कोणीतरी मास्टरमाइंड, राज ठाकरेंचा दावा, तर आरक्षणासाठीच्या आंदोलनामागे गोरगरीब मराठा समाज, जरांगेंचं प्रत्युत्तर. मालदीवला जाणाऱ्या विमानाच्या तिकिटांचे दर घटले. मालदीवच्या नेत्यांच्या मुक्ताफळांचा एअरलाइन्सना मोठा फटका. 8,000 हॉटेल्सचं बुकिंगही रद्द.